नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी साधी सिंपल recipe बनवणार आहे अंडा भाताची. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे इतकं मी तेल घालते. इथे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो आहे आणि हिरवी मिरची छान छोटी छोटी असं बारीक असं कापून घेतलेली आहे, ती घालते. मिरची थोडी तडतडली की मी यामध्ये कांदा घालते. कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. आता मी यामध्ये थोडीशी अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालते. अर्धा चमचा इतकी घातलेली आहे मी. अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट मी परतून घेतलेली आहे तेलामध्ये. आता हा टोमॅटो आहे, एक छोटासा घेतलेला मी, तो घालते. अगदी थोडंसंच मीठ घालते मी, कांदा शिजेल आणि टोमॅटो शिजेल असं. कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा, 1 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे आणि पाव चमचा इतकी हळद आहे ती घालते. हे इथे मी 3 अंडे फोडून घेतलेले आहेत, ते घालते. आता थोडीशी कोथिंबीर घालते. हा भात आहे शिजवून घेतलेला, थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेला, हा घालते आणि छान मिक्स करून घेते. छान मी भात मिक्स करून घेतलेला आहे. तर आता हा अंडा भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर वरतून घातलेली आहे. आता गॅस बंद करते. अगदी झटपट होतो. तर इथे माझ्या अंडा भाताची recipe तयार झालेली आहे. इथे निंबू पिळून मस्त असा अंडा भात खाण्यासाठी रेडी आहे. तर माझी ही अंडा भाताची recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.